बघू शकता बाल्या मामाचं सुद्धा आगमन झालेलं आहे. मामा काय बोलाल, काय आनंद आहे?
आनंदापेक्षा श्रद्धा आहे, भक्ती आहे. <clears throat> ज्यांनी या देशाला <clears throat> स्वातंत्र्य मिळवून दिला ते स्वातंत्र्यवीर स्वर्गीय हिराजी गोमाजी पाटील, स्वर्गीय भाई कोतवाल यांचे आज इथं स्मरण होत आहे आणि त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हजारोच्या संख्येने जेव्हा लोक येत येतात, खरोखरच मन भरून येतो आणि मी त्यांना मनपूर्वक श्रद्धांजली अर्पण.
नव तरुण पिढीला काय संदेश द्याल?
नाही, हे यांच्यापासूनच प्रेरणा, आदर्श हे आपण घ्यायचे.
तर इथलं काही असं अं, पुढचं अजून अपडेट करता येईल याच्याबद्दल काय बोलाल? ही जी जागा आहे ही पावनभूमी आहे, अजून अपडेट करण्याविषयी काय बोलाल मामा?
नाही, हे आज नाही बोलणार, आज प्रोग्राम आहे, कार्यक्रम आहे, आज श्रद्धांजली व्हायची आहे, नंतर मी बोलेन.
चालेल, नक्कीच, thank you. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मधून.